Bye bye bye. चला गावाकडे मोठ्या आईला भेटायला.
ते ना आपल्या लवकर ते ना आपल्या लवकर.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज सकाळी सकाळी एवढी गडबड घाई का? सकाळी साडेपाच वाजता उठले. साडेपाच वाजता उठून घरातले कामं वगैरे आवरले. मी आंघोळ केली आणि त्याच्यानंतर शौर्याला आंघोळ घातली. शौर्याचं रेडी केलेले, शौर्याला युनिफॉर्म, तिचे केस वगैरे विचरून तिला तयार केलं मस्त. आणि एवढ्या लवकर का उठले आणि एवढी गडबड घाई कशामुळे आणि मला जायचे तरी कुठे? तर जायचं आपल्या माणसाकडे जायचं म्हटल्याच्या नंतर झोप तर येतच नाही. आणि दोन दिवस झालं तुम्ही पाहत असाल की मी थोडी नाराज आहे आणि व्हिडिओ पण टाकले नाही. सरांची तब्येत जशी बिघडली होती तशी, पण आता सर चांगले आहेत. आणि आज एवढ्या थंडीचं सकाळी सकाळी सात वाजता स्वेटर घालून मी निघाले तर कुठे निघाले? तर मी निघालेले माझ्या आईकडे, माझ्या माहेराला. आणि इतक्या लवकर कसं काय चालले माहेराला आणि काय काम आहे असं तुमच्या मनात पण प्रश्न आलाच असेल. तर मी मी या अगोदर सांगितलं होतं की माझ्या वडिलांनी जायच्या अगोदरच काशीला जाण्यासाठी तिकीट बुक केलते आणि ती तारीख आज आहे आणि त्यासाठी आई आईला जायचं आहे. तर त्यासाठी मी आईला थोडंसं सामान आणि बॅग वगैरे घेऊन माहेरी जायची घाई, कारण की रात्री म्हणजे वेळ भेटला नाही आणि काल सुट्टी पण नव्हती आणि मला सकाळी सकाळी त्यामुळंच लवकर चालले, कारण की आईची दहा वाजता ट्रेन आहे. तर त्या अनुषंगाने मी सात वाज म्हणजे सात वाजताच घरातून बाहेर पडत आहे, कारण की साडेसातपर्यंत मी घरी जाईल. अर्ध्या तासाचा रस्ता आहे आणि सेलू ते कोल्हा अठरा किलोमीटर अंतर आहे. अर्ध्या तासात आरामशीर मी जाते आणि थंडीचे दिवस आहेत, त्यातले त्यात रविवारीच मी आणि शौर्या, आर्यन तिघंजण जाऊन आईला भेटून आलतो. पण आज आई काशीला चालली आणि तिला जाताना वाटं लावण्यासाठी आणि आज म्हणजे मनात खूप दुःख आहे, जबाबदाऱ्या पण आहेत आणि जबाबदाऱ्याही आहेत की शौर्याला घरी ठेवून जावं ला लागत आहे, कारण की शौर्याच्या एक्झाम चालू आहेत आणि शौर्या थोडी नाराज झाली होती, तर तिला थोडंसं हसवलं आणि सांगितलं, बेटा मी लवकर जाते आणि फास्ट येते, कारण की आईचं आणि मुलीचं नातं काय असतं हे आपण आई झाल्याशिवाय खरंच कळत नाही. आपली आई आपल्याला किती जीव लावत होती लहान होतो तेव्हापासून तर आत्तापर्यंत पण लावतेच. आणि सकाळी सकाळी मग थंडीच्या वातावरणात निघाले गावाकडे माहेराला जाण्यासाठी. आणि माहेरचा रस्ता जास्त काही लांब नाही, अठरा किलोमीटरच सेलू ते कोल्हा आहे. आणि घरी लवकर आले. आल्याच्यानंतर आईची गाडी होती साडेदहा वाजता, तर लवकर लवकर आईची बॅग भरून दिली, कारण की ताई आलेलीच होती आमची. ताईनी ऑलरेडी ताईनी वहिनीनी सर्व व्यवस्थित करून ठेवलं होतं, फक्त बॅग भरायच्या राहिल्या होत्या. आणि बाकी थोडाफार खाऊ मी पण घेऊन गेलते आणि घरी पण वहिनीनी ताईनी चक्क्या, थोडासा चिवडा आणि मी पण बिस्किट वगैरे असं घेऊन गेलते. आणि त्याच्यानंतर तिची पूर्ण बॅग भरून आईला सांगितलं, या यामध्ये हे ठेवलं आहे, त्यामध्ये ते ठेवलं आहे, कारण की परत तिला अडचण जाऊ नये आईला की कशात काय टाकलं. आणि व्यवस्थित म्हणजे ही पूर्ण आज म्हणजे बॅग भरताना असं खूप वाईट पण वाटू लागलं, कारण की आज ही एकटीची न भरता मला दोघांची बॅग भरायची होती, आईची आणि वडिलांची. आणि हे तिकीट पण वडिलांनीच बुक केलं ते सहा महिने अगोदर. पण म्हणतात ना, माणसाच्या आयुष्याचा काहीही भरोसा नाही आणि कोण केव्हा काय होईल त्याचं काहीच सांगता येत नाही. पण जे आहे त्याला जपलं पाहिजे आणि त्या दुःखाला सामोरं जाऊन आपल्याला पुढचं पाऊल उचललंच पाहिजे. तुम्ही पाहत असाल माझे पण डोळे थोडे सुजलेले आहेत, कारण की रडू खूप येत होतं. दोन दिवस झालं मी म्हणजे नाराजच होते, कारण की आता दोन दिवसावर आई जाणार आहे काशीला, अयोध्याला, आणि आईसोबत वडील पण जाणार होते. हेच मनामध्ये म्हणजे गोल गोल फिरत होतं. पण नंतर विचार केला, आपण जर असं म्हणजे रडत बसलो तर आईला कोण धीर देईल आणि भावांना, कारण की माझे तिन्ही पण भाऊ पण खूप चांगले आहेत. आणि आता आई आणि दादा चालले, तर मोठा भाऊ सर्वात मोठा. मला तीन भाऊ आहेत आणि तिघंही भाऊ खूप चांगले आहेत. आणि आई आई चालली म्हटल्याच्या नंतर लेकरा म्हणजे पूर्ण बॅग वगैरे भरली आणि ज्ञानूनी पण जे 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 आईला पाहिजे होतं ते साहित्य आणून दिलं. आणि आईची कपड्याची एक बॅग आणि खायची एक बॅग असं रिझर्वेशन वगैरे त्यांचं ऑलरेडी सहा महिन्यापूर्वीच झालेलं. आणि फक्त खंत या गोष्टीची वाटते. आणि थोडेसे सर्व घरी नाराज माहोल झालता. हा मधवा भाऊ आहे किसूभैया, आणि माझ्यापेक्षा लहानच आहे ज्ञानू आणि हा. त्याच्यानंतर ही सर्वात मोठी माझी मोठी बहीण अनिता ताई. आणि ताईच्या मांडीवर डोकं ठेवून आर्याला, म्हणजे ताईला दोन मुलं आहेत आणि मला दोन मुली येतात, तर आमची ताई खूप आर्याचा लाड करते, कारण की ताईला आर्या म्हटलं की ताईचा आमच्या जीव की प्राण आहे. तिला काही पण आणणं, चॉकलेट बिस्किट, हे पहा तिच्या हातात आत्ता पण तिच्यासाठी टिकल्याचं पॉकेट आणलं आहे. आणि आईची आता तयारी फुल म्हणजे सर्व तयारी झालेली आहे. आणि आता निघताना थोडंसं किसू मामा आणि आर्या, किसू मामा आर्याला चिडवते, काय म्हणे या पोरीला म्हणे शाळा नाही काय नाही, तशीच आली शाळा सोडून, लिहिता वाचता येते का नाही असं म्हणलं. ती म्हणे येते, काही पण म्हणू नका. आणि बोलत बोलत टाईम असा निघून गेला की आईचं निघण्याची वेळ झालेली आहे. आणि माझ्या आईचे आणि वडिलांचे जेवढे उपकार आहेत ते खरंच मी शब्दात सांगू शकत नाही. मला तर सांभाळलंच सांभाळलं, माझ्या ह्या लेकराला आर्याला शौर्याला एक एक वर्षाच्या झाल्या की मी सरळ माहेराला आई वडिलापाशी सोडत होते. आणि माझ्या आईवडिलांनी दोघांनी मिळून माझे दोन्हीही लेकरं सांभाळलेले आहेत, जे मी बिनधास्त ड्युटी करावं. आणि त्यांचे मी म्हणाले ना, मला काही कधीच कमी पडू दिलं नाही वडिलांनी, कारण की वडील होते तर माझा जीव म्हणजे मी एक कॉल जर केला ते लगेच यायचे, कारण की त्यांना माहिती होतं की आपल्या लेकराला ड्युटी आहे आणि लेकरू कसं करल काय करल. म्हणून मला जेवढा माहेरचा आधार आहे ते म्हण माहेर असावं कशासाठी की म्हणजे आई वडील भाऊ बहीण यांचं प्रेम वेगळंच असतं, नवऱ्याचं तर असतंच, पण माहेर असल्याच्या नंतर ती गोष्टच वेगळी. आणि इथं मला म्हणजे कंट्रोलच झालं नाही आईच्या पाया पडल्याच्या नंतर. मग आईने समजावलं आणि परत म्हणजे आज आई वडील दोघंही जाणार असताना काशीला इथे आईच एकटी, कारण की हा क्षण म्हणजे खूप म्हणजे आईला पण खूप अवघड वाटत होतं की की एक दिवसही माझे वडील आई असे सोडून राहत नव्हते. जेव्हाही माझ्याकडं म्हणजे आई आई यायची तर वडील आणून सोडायचे, दोन दिवस ठेवायचे आणि लगेच म्हणायचे तुला जर खूपच अडचण आली तर आम्ही लेकरं घेऊन जातो. आणि आज तीच एकटी पडली बिचारी, कारण की जोडा आहे तर सर्व आहे. आणि तरी पण तिला आम्ही दोघींनी समजावून सांगितलं, ताईनी मी, आम्ही आहोत ना म्हणलं आई, असं कुठं. आणि खरंच तिला म्हणजे बीपीचा त्रास पण आहे, त्याच्यामुळं आम्ही कधीच, मी तर जसे वडील गेले तसं तिच्यासमोर कधी रडले नाही, कारण की मला माहिती आहे आपण जर धीट नाही राहिलो तर ती अगोदरच हळव्या मनाची आणि माझ्यापेक्षा जास्त, कारण की तिचा जन्माचा जोडा गेला आहे, तिला तर तेवढं दुःख आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही तिला सावरलं आणि गाडीचा टाईम झाला होता. मग आई, माझी मावशी आणि माझी चुलती, आईची सख्खी बहीण आईची जाऊ आहे, तर मग त्या आल्या, आईचे दर्शन घेतले आणि आम्ही रेल्वे स्टेशनवर आलो. आणि आईला आनंदाने आता वडिलांची इच्छा होती काशीला जायची, तर दादा, हे मोठा दादा बघा हा चालला आहे आईसोबत, आणि सर्वात मोठा भाऊ, आणि हा दादाचा मुलगा मोहन, मोहन, मी, आर्या, ज्ञानू, किसू सर्वजण आम्ही वाट लावायला आलेलो रेल्वे स्टेशनवर. आणि त्याच्यानंतर आनंदाने, आणि हे आमचे मोठे दाजी, ताईचे मिस्टर, दाजी पण चालले, तर दाजीचं दर्शन घेतलं. आणि तिकडून ज्ञानू पहा, आई मोहन दादाचा मोठा मुलगा, त्याने पण मामाचं दर्शन घेतलं, म्हणजे माझे दाजी आणि त्याचे मामा. आणि असा आईचा प्रवास सुरू झाला. ट्रेन आलेली आहे आणि ट्रेन आल्याच्या नंतर तिन्ही भाऊ माझे, लहान ज्ञानू, किसूभैया आणि गजूदादा तिघंही वाट लावायला आलेले. दाजी, ताई, मी, आभी भैया. आणि आज आई काशीला, मोठा दादा हा बघा, हे सर्व चालले. तर खरंच म्हणतात ना, म्हणजे दुःख कितीही जरी असलं तर त्या दुःखातून सावरून आपल्याला पुढं जावंच लागतं, कारण की आयुष्य हे म्हणजे गाडीसारखं असतं, त्याला समोर जर गेलं नाही तर आणि कोणीतरी त्याला सामोरे घालून पुढं जावंच लागते. आईचे पाचीला पाची लेकरं आईला वाटे लावायला गाडीत बसून द्यायला आलेले. आणि खरंच आमच्या आईची म्हणजे ते तीन मुलं आणि आम्ही दोघी मुली असे म्हणून आम्ही पाच जण आहोत. आणि आईवडिलांचे संस्कार म्हणा आणि त्यांनी कसं एकमेकाला जीव लावायचं शिकवलेलं आहे, त्याप्रमाणे हे मधवा ते मोठा आणि हा बघा, म्हणजे तिन्ही मुलं आईच्या बॅग दाजीच्या आणि दादाच्या तिघांच्या ठेवल्या. आणि मग आम्ही दादा गेला आणि आम्ही चौघं खाली उतरलो, ताई, किसूभैया आणि ज्ञानू. आणि आईला आनंदात वाटलं, आईचे डोळे पाणावलेलेच आहेत. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण की आजचा व्हिडिओ काढण्याचं कारण हेच की आपण जर सावरलो तर आपण आपल्या घरच्यांना, आईवडिलांना सहकार्य करू शकतो आणि सर्वांचा सपोर्ट आपणच असतो. त्यामुळे.